नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की आज नांदेड शहरामध्ये जिल्हाधिकार्यालयावर आदिवासी समाजाचा आरक्षण बचावासाठी जिल्हाधिकार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी लाखोंच्या वर समाज बांधव नांदेड शहरामध्ये दाखल झाले आणि जिल्हाधिकार्यालयावर महामोर्चा, विराट मोर्चा काढण्यात आलेला आहे. राज्यात आरक्षणाचा मुद्द्यावरून रान पेटले असून रोज कुठे ना कुठे आरक्षणाचा मुद्दा घेऊन उपोषणास मोर्चा काढण्यात येत असून आज नांदेड जिल्ह्यात आदिवासी समाजातील नागरिकांच्या वतीने आरक्षण बचावासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहरातील नवा मोंढा येथील मैदानावरून निघून साठे चौक, चिखलवाडी कॉर्नर येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी हजारो लाखोंच्या वर आदिवासी बांधवांनी या ठिकाणी उपस्थिती नोंदवली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी महिला, वयोवृद्ध, बाल, तरुण उपस्थित होते.
नाही आहे का वेगवेगळ्या जाती आता एकमेकांसमोर उभा टाकल्या?
आता आमच्या प्रमुख नेते मंडळांनी मोर्चेला संबोधित करत असताना जे काय भूमिका मांडली, मी कालपर्यंत हीच भूमिका मांडतो. हैदराबाद गॅजेटचा आणि आदिवासींच्या आरक्षणाचा कुठलाही सूत्रामध्ये त्या ठिकाणी संबंध येत नाही. हे पहिल्यांदा आपल्या मार्फत त्यांना आपण समजून घेतलं पाहिजे. भारतीय संविधानाने 342व्या कलमाच्या नुसार जे काही घटनात्मक आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, हे संविधानामध्ये अगदी संविधान निर्माण झालं तेव्हाच हे आम्हाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ज्या बांधवांचं ज्यांचं आरक्षण जे मागणी करतात, ऑलरेडी त्यांना VJNT म्हणून 3% आरक्षण त्यांना मिळालेलं आहे. परंतु हेही तुमच्यामार्फत हे सांगू इच्छितो, त्यांच्या अलीकडे मागणी बदललेली आहे. आमच्या 7% आरक्षणाला आम्ही धक्का न लावता ते 3% आरक्षण त्या आमच्यामध्ये समाविष्ट करून किंवा आम्हाला स्वतंत्र आदिवासीचा दर्जा द्यावा. कशासाठी स्वतंत्र आदिवासीचा दर्जा दिला पाहिजे? त्यांना माहीत आहे, 1977मध्ये तेलंगणा आंध्र प्रदेश सरकारने अशाच पद्धतीचे शासन निर्णय काढल्यानुसार त्यांना फक्त शैक्षणिक सवलती त्या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या, परंतु आरक्षणाचे सर्वच्या सर्व सवलती त्या ठिकाणी त्या समाजाने लाटलेल्या आहे आणि मूळ आदिवासी उद्ध्वस्त झालेला आहे. ही परिस्थिती आमच्या नजरेपुढं आहे आणि त्या संदर्भामध्ये तेलंगणामधल्या आमच्या मूळ आदिवासींचं सुप्रीम कोर्टामध्ये एक पिटिशन त्या ठिकाणी चालू आहे. तो निकाल आपल्या बाजूने या ठिकाणी जरूर लागणार आहे. आज तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो, जे पाचव्या सूचीच्या अंतर्गत हे पेसा कायदा या राज्यामध्ये राज्यपालाच्या आदेशानुसार लागू झाला आहे. 17 संवर्गाची भरती करण्याच्या संबंधाची भूमिका सरकारने त्या काळामध्ये घेतलेली होती. त्या संदर्भामध्ये गैर आदिवासी लोकांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या पिटिशनचा निकाल आजच आपल्या माध्यमातून सांगतो, आमच्या बाजूने त्या ठिकाणी निकाल लागलेला आहे. म्हणजे संवैधानिक आरक्षण ही बाबासाहेब आंबेडकरांनी डोळसपणाने या आदिवासींची सगळं सरासर सर्व बाजूने विचार करून त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याला विशिष्ट चौकट त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. त्या चौकटीमध्ये न बसणारे लोक जर अशा पद्धतीने आरक्षण मागत असतील, हे कदाचित त्या ठिकाणी कोणीही मूळ आदिवासी माणूस खपवून घेणार नाही, हे निश्चित या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो. परंतु सरकारने परवा आपण ऐकलेले असाल, जालन्यामध्ये या धनगर समाजाच्या नेत्यांचे उपोषण चालू आहे. त्या संदर्भामध्ये जे शिष्टमंडळ भेटण्यासाठी आलेलं होतं, त्या शिष्टमंडळाने राज्याच्या मुख्यमंत्र्याला डायरेक्ट मोबाईलवर त्यांनी ऑनलाईन त्यांनी बोलणं करून दिले. त्यावेळेस स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, राज्याच्या स्तरावर अशा पद्धतीचं आदिवासी किंवा अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये असे आरक्षण देण्याचं सरकारला कुठले अधिकार नाही, हा तो केंद्राचा अधिकारी आहे, असं त्यांनी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी बजावलेली आहे. तरी सुद्धा हे दबाव टाकून अशा पद्धतीने जे प्रयत्न होत असेल तर या ठिकाणी चुकून या ठिकाणी परत एकदा सरकार म्हणून निर्णय होऊ नये म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे. आमच्या हक्काचं आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही हे प्रतिनिधिक स्वरूपाचे आम्ही मोर्चे या ठिकाणी काढतो.